हॅलो फ्रेंड्स, तर आपण आज पाहणार आहोत उपवासाचे अप्पम आप्पे कसे करतात. खूप इझी आणि कमी साहित्यामध्ये बनून जाणारी रेसिपी आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी पूर्ण पहा.
तर फ्रेंड्स, इथे अर्धा कप जे आहे ते मी शाबू तांदूळ घेणार आहे. अर्धा कप इतकं घेतलेलं आहेत मी तांदूळ आणि हे आता मी मिक्सरला ग्राइंड करून घेते. थोडंफार ग्राइंड करून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक कप भगर घ्यायचे आहे, म्हणजेच वरीचे तांदूळ. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ग्राइंड करायचं आहे. थोडंफार जाड मोठं असं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. यानंतर आपल्याला हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही एकदम आपल्याला एकदम पिठासारखी पावडर करायची नाही आहे, नाहीतर आपले आप्पे जे आहेत ते व्यवस्थित सॉफ्ट होणार नाहीत, चिकी चिकी होतील, म्हणजे सॉफ्ट होणार नाहीत. तर आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे दही घेणार आहे मी ती. आपला छोटा दह्याचा जो डब्बा असतो त्याचा अर्धा भाग इतका मी इथे यूज करणार आहे. तुम्ही पाहू शकता. चांगलं फ्रेश दही घ्यायचं आहे. जर आंबट दही यूज केला तर एकदम आंबट होऊन जातील आप्पे. आणि इथे मिरचीचा ठेचा घ्यायचा आहे. मिरचीची तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घेऊ शकता. मी ते मिरची जी आहे ते ठेचून घेतलेले आहे. ते जर जास्त मिरची घेतले तर खूप छान टेस्ट येते. तर याचबरोबर मी इथे जिरासुद्धा कुटून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि जर इथे तुमच्याकडे जिरा पावडर असेल तर तुम्ही जिरा पावडरसुद्धा टाकून घेऊ शकता. तर मी इथे जिरा जो आहे तो कुटून टाकणार आहे अशा पद्धतीने. त्याचबरोबर मी इथे एक बॉईल केलेला बटाटा आहे उकडलेला, तो किसून घेणार आहे.
तर बटाटा किसून झाला की आपल्याला सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही ग्रीन सॉरी चिली फ्लेक्ससुद्धा यूज करू शकता किंवा जर तुम्हाला तिखट पावडर टाकायची असेल, मिरची पावडर, तर तेही यूज करू शकता तुम्ही. तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं लागेल तसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे. आणि सोडा टाकून झाल्याच्या नंतर आपण हे वीस मिनटं, पंधरा ते वीस मिनटं असंच सोडून द्यायचं आहे. आणि वीस मिनटानंतर मी या यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता, नाही यूज केली तरीसुद्धा चालेल. तर कोथिंबीर टाकल्याच्या नंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला जितकं परफेक्ट बॅटर बनेपर्यंत पाणी टाकायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर जे आहे ते रेडी झालेलं आहे. आणि आता मी गॅसवर अप्पमचं भांडं जे आहे ते रेडी करायला ठेवलेलं आहे. मोल्ड व्यवस्थित तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अप्पे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि दोन मिनटं झाकण ठेवून आपल्याला शिजू द्यायचे आहेत आणि लगेचच आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला उलटे करून त्याला दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. दोन मिनिटांनी व्यवस्थित तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपले अप्पे जे आहेत ते एकदम सुटलेले आहेत, म्हणजे चिटकलेले नाही आहेत अजिबात. तुम्ही पाहू शकता खूप इझिली निघत आहेत आपले अप्पे जे आहेत ते. आपलं बॅटर जे आहे ते परफेक्ट बनलेलं होतं, सो त्यामुळे कुठेही आपलं अप्पे जे आहेत ते चिपकले नाही आहेत. पाहू शकता तुम्ही. थोडंसं एक एक ड्रॉप तेलाचं सोडून दोन मिनटं आपल्याला अप्पे जे आहेत ते दुसऱ्या साईडने सुद्धा शिजवून घ्यायचे आहेत. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने तुमचा उद्याचा मेनू जो आहे तो फिक्स करा आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि फ्रेंड्स, नक्की रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि चटणीची रेसिपी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेलच, तर तुम्ही चटणीबरोबर अतिशय सुंदर लागतात अप्पे.
तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चटणी जी आहे ती थोडी स्पायसी करा, म्हणजे खूप छान लागेल. तर आपण भेटूया आपण नवीन एका व्हिडिओबरोबर. बाय.